कधी मारणार?
नमस्कार मित्रांनो, कोण होणार महाराष्ट्राचा महावक्ता ह्या स्पर्धेमधील सर्व स्पर्धकांसाठी आपण एक लाईव्ह कॉन्टेस्ट चालू केलेलं आहे.
हॅलो. कधी झालं मारणार?
तर एक 2 मिनटं जरा थोडे लोक जॉईन होऊन देत, आपण एक थोडी माहिती सांगणार आहे लाईव्हमध्ये आपल्या वक्तृत्व स्पर्धेबद्दल.
असंच
तर एक 2 मिनटं आपले थोडे स्पर्धक जॉईन होऊन देते यूट्यूबसाठी.
चालतंय.
नमस्कार. जरा थोड्याने ज्यांनी ज्यांनी लाईव्ह आले त्यांनी थोडे कमेंट जरा करा, जेणेकरून मी पुढचं आपलं काम चालू करता येईल आपल्याला. एक थंब द्या सगळ्यांनी, ज्यांनी ज्यांनी लाईव्ह आले त्यांनी थंब द्या, असा मेसेज करा थंबचा. मित्रांनो, कोण होणार महाराष्ट्राचा महावक्ता ह्या राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेमध्ये आपण सर्वांचं आधी स्वागत करत आहोत. खरंच तुमचं कौतुकास्पद आहे की तुम्ही या स्पर्धेमध्ये पार्टिसिपेट झाला. ही स्पर्धा आहे ती आपण मोठ्या लेवलने घेत आहोत आणि ह्याला आपण सरकारची मान्यतासुद्धा घेतली आहे. त्यात भरपूर लोकांचे मला कॉल आले आहेत, मेसेज आले आहेत की आमची परिस्थिती नाही आणि आम्ही व्हिडिओ इतक्या लोकांच्याबद्दल पोचवू शकत नाही, पण आमचं भाषण वगैरे चांगलं आहे. तर सगळ्या गोष्टीच्या थोडीफार माहिती मी देणार आहे. एक त्या टीममधील शिवानंदी फौंडेशन टीममध्ये एक छोटा सदस्य म्हणून थोडंफार मी माहिती देणार आहे. राहिलेली माहिती एक 15-20 मिनिटानंतर आपले सर देतीलच, ते काय सगळी महत्त्वाची माहिती देणार आहेत. मग सुरुवात मी करून देणार आहे, चालले प्लॅनिंग. तर आपला असा विषय होता की छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी आपलं एक वक्तृत्व स्पर्धा घेतलेली आपण, त्याला आपल्याला हे सुद्धा चांगलं भेटलं, लोकांचा प्रतिसादसुद्धा चांगला भेटलेला आहे. आणि प्रत्येक लोकांचं आम्ही भाषण वगैरे बघितलं तर खतरनाक असा एक नंबर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी तुम्ही भाषणसुद्धा केलेलं आहे. आम्ही आता नंबर काढताना कन्फ्यूज होणार आहे. जे 50 मार्क आम्ही देणार आहोत, 50 मार्क जे आपण ठरले ते व्ह्यूसाठी आहेत, पण राहिलेले जे 50 मार्क आहेत ते आपण देताना आम्ही कन्फ्यूज होणार आहेत. इतके सुंदर सुंदर लोकांनी आम्ही भाषण वगैरे केले आहेत. आमचं नियम अटी वगैरे तुम्हाला तर माहीत आहेत की कशा कशासाठी 10-10 मार्क वगैरे आहेत, कशा कशासाठी 50 मार्क आहेत. त्यात थोडंफार लोकांचे मार्क कमी वगैरे होतील तुमच्या कॉस्ट्यूममध्ये, तुमच्या हावभाव, हेअरस्टाईल वगैरे काय असेल ते. पण आम्ही खरंच आमची संपूर्ण टीम कन्फ्यूज झाले की इतकं सुंदर भाषण तुम्ही लोकांनी केले. आणि आता आपण ह्यानंतर एक मोठा प्रोजेक्ट चांगलाच करत आहोत की महिला दिनानिमित्त आपण एक मोठा वक्तृत्व स्पर्धेचं भाषण घेत आहोत. आणि ही स्पर्धा झाली की खरोखर एक आपण त्यानंतर एक आमचे ABRK Filmfare award म्हणून एक मोठा आमचा कार्यक्रम असतो आहे कोल्हापूर पेठ वडगावमध्ये. त्यामध्ये मोठे मोठे दिग्गज सिने कलाकार वगैरे आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असतात, अशोक मामा किंवा भरत जाधवसारखे. तर त्यांच्या हस्ते सुद्धा आपल्याला अवॉर्ड वगैरे भेटू शकतो आहे.
हाय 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 हाय. तर मित्रांनो, आजचा विषय होता की पहिली कमेंट मला आलेली की तुम्ही आमचे लोकल लोकल नाही, म्हणजे पब्लिक वगैरे आमचं ओळखीचे कोण नाही आणि आम्ही लोकांपत्र आमचं भाषण चांगलं आहे, पण लाईक व्ह्यूज वगैरे येत नाहीत. तर त्याचं उत्तर मित्रांनो आहे की तुमचंसुद्धा बरोबर आहे. ह्यासाठी आपण एक वेगळी स्पर्धा घ्यायची. तुमचे खरोखरच आपण त्यात नंबर असे काढणार आहे, खरोखर ज्यांचं भाषण चांगलं आहे त्यांना आपण आता पुढच्या स्पर्धेत एका आपण मोठी एक वेगळी स्पर्धा घ्यायची आहे आणि ती लाईव्ह भाषण होणार आहे ते. त्यामुळे तुमचं जे काय असेल, म्हणजे आता शंका पहिला मला कमेंट होती की तुम्ही ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा घेताय पण आमचे पाहुणे वगैरे नाहीत किंवा आमचा मोबाईलवरती ग्रुप वगैरे नाही, तर आम्ही पुन्हा पत्र व्हायरल करायचे. जे लोक आहेत मोठे मोठे त्याने सगळ्या ग्रुपवर व्हायरल करतात, त्यांचे व्ह्यूज वगैरे आले. तर हायेस्ट 3000 व्ह्यूज कोणतर आहेत आता जस्ट. पण आमचे एवढे लोकल वगैरे नाही, तर आम्ही की कोणत्या लोकांपत्र व्हिडिओ शेअर करायचा, ज्यांच्यापत्र आम्ही शेअर करतो आहे आमचे एवढे वैकी नाही, ते गेले इथले 100-200 लोकांपत्र आमची ताकद आहे शेअर करायची, पण आमचं भाषण चांगलं आहे, तर आम्ही काय करायचं? तर ह्या पहिल्या प्रश्नाचं आम्ही उत्तर घेतले की तुमच्यासुद्धा मताला आम्ही पॉझिटिव्ह विचार करून सांगतो की त्या विषयी आम्ही आता सगळ्या डायरीमध्ये नोटबुक केला आहे. तर आम्ही असं काही मोठं एक स्पर्धा घेऊन येत आहोत, त्यात लाईव्ह भाषण होणार आहे, ते त्याचा आणि यूट्यूबचा काही संबंध नाही. तुमच्यात खरोखर किती टॅलेंट आहे ते आम्ही बघून घेणार आहोत. त्यात तुमच्या व्ह्यूजचं आणि यूट्यूबचं लाईकचं काही संबंध नाही. खरोखर तुमच्यात इतकं टॅलेंट आहे ते आम्ही टॅलेंट घेणार आहोत. आणि दुसरा प्रश्न आला आहे की कालच्यान मला कॉल येत होतात की जे जे स्पर्धक आहेत त्यांनी एक एक स्पर्धकाने फेक लाईक किंवा फेक व्ह्यूज वाढवले आहेत. तर मित्रांनो, सांगायचं तात्पर्य इतकंच आहे की कोणी फेक लाईक किंवा फेक व्ह्यूज वाढवू नका. आमची टीम कोल्हापूरमध्ये, मुंबईमध्ये तिथं स्थायिक आहे, त्यामुळे जितक्या लोकांनी फेक वाढले, आपल्या आता कोण होणार महाराष्ट्राचा महावक्ता ह्यात एक 40भर स्पर्धकपैकी एक 5-6 स्पर्धकांनी फेक लाईक किंवा फेक व्ह्यूज वाढले आहेत, त्यांचीसुद्धा आम्हाला नोंद आहेत. आम्ही आता त्यांचं नाव पब्लिक वगैरे कोणी केलेलं नाही, त्यांच्यापर्यंत काय करणार ते करून देत. पण ज्यांनी ज्यांनी फेक लाईक किंवा फेक व्ह्यूज वाढले आहेत त्या सगळ्यांचं आम्ही नाव ऑनलाईन रजिस्टरवर आम्हाला वरून आलेलं आहे की कोणी कोणी फेक लाईक वगैरे वाढवल्यात, त्यांना आम्ही मार्क देणार नाही किंवा त्यांना नंबर देणार येत नाही. कारण जे आपले खरोखरच स्पर्धक कष्ट करतात, त्यांच्या आईवडिलांनी एवढे स्वप्न पाहिलेत की प्रत्येक लोकांच्याकडे जातात, आमच्या मुलगीचं किंवा आमच्या मुलगाचे व्हिडिओ आहेत आणि त्यासाठी तुम्ही लाईक करा, शेअर करा, अशा स्पर्धक आहेत. आणि एक एक जण येतात पेमेंट देऊन पॅड प्रोफेशन कोणाला फेक वाढवतात. तर आत्ता सांगण्यात येईल की फेक लाईक किंवा फेक व्ह्यूज ज्यांनी ज्यांनी वाढवल्यात त्यांचे सगळ्यांचे डिटेल्स आमच्याकडे आहेत. आम्हाला लगेच कळते की तुमचे व्ह्यूज कुठून आले आहेत, यूट्यूब फीडमधनं आले आहेत का यूट्यूब सर्चमधनं आले आहेत का ब्राउझरमधनं आले आहेत. हे सगळे नोटिफिकेशन आम्हाला कंटिन्यू आमचा लोक किंवा आमचे टीमचे कोण ना कोण सदस्य कंटिन्यू 24 तास ॲक्टिव्ह आहे, त्यामुळे आम्हाला सगळे समजते. आणि जितक्या जितक्या लोकांनी व्हायरल केल्यात तुम्ही आपले 19 फेब्रुवारी 12च्या नंतर प्रत्येकाला एक मेल येईल किंवा व्हॉट्सअपला पर्सनल मेसेज येईल, तुमचा सगळ्यांचा जो राहता पत्ता आहे, म्हणजे प्रॉपर पत्ता, आमचं स्पीड पोस्टनं तुम्हाला ज्या ज्या स्पर्धकांनी भाग घेतला आहे त्या स्पर्धकांचं आम्हाला प्रमाणपत्र, मेडल वगैरे ते शासन मान्यता वगैरे आहे फाउंडेशनचे वगैरे, सगळ्यांना त्याचं जे ज्या स्पर्धकांनी भाग घेतला आहे त्याचं बक्षीस भेटून जाणार आहे. आणि राहिलेले जे 5 स्पर्धक आहेत, जे जवळ स्पर्धक आहेत त्यांना आमच्या कोल्हापूरमध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये बोलवून त्यांचं हे करण्यात येईल. आणि जे राहिलेले स्पर्धक आहेत त्या नंबर येतील किंवा जे बाहेर आहेत, बाहेरच्या जिल्ह्यात वगैरे आहेत, त्यांना ऑनलाईन वगैरे हे करता येईल. पण शक्यतो ज्यांनी ज्यांनी फेक फॉलोअर्स वाढवत आहेत किंवा वाढवण्याचा विचार करत आहेत ते करू नका. आमची टीम त्यांच्यावर चांगली नजर ठेवून आहे. तुम्हाला मित्रांनो काय शंका असली तर विचारा, कारण मी एक 5 मिनटं फक्त बोलणार आहे. राहिलेले जे आपल्या टीमचे निर्माता आहेत रमेश इंगवले सर, ते तुम्हाला पूर्ण प्रॉपर सगळी माहिती सांगतीलच. त्यांना भरपूर काय बोलायचं आहे, फक्त मी सुरुवात केली आहे. तर तुम्हाला जी शंका असेल ते कमेंटद्वारे कळवा. एक 5 मिनटात प्रत्येक कमेंटचा मी उत्तर देतो आणि राहिलेले इंगवले सर बोलतील. रमेश इंगवले सर हे AVRK फिल्मचे लेखक, म्हणजे त्यांनी आता लावणी वगैरे लिहिली आहे, त्यांच्या लावणी TVला वगैरे आल्या आहेत. चित्रपट लाईनला ते चांगले सुप्रसिद्ध लेखक आहेत, वेब सिरीज वगैरे. तर तुमची काही शंका असेल तर आता कमेंट करा, त्या प्रत्येक कमेंटचं उत्तर देण्यात येईल. आणि शक्यतो स्वतःच्या व्हिडिओवर जास्त फोकस करा, दुसऱ्यांच्या व्हिडिओ कोणी फोकस वगैरे करू नका. तुम्हाला काल परवाच्या मॅसेज आलेत की ह्यांचं व्ह्यूज इतकं होतं, कमी आले आहेत किंवा जास्त आले आहेत. सर काही शंका नाही राज, ओके. व्ह्यूजचं लिमिट्स काय आहेत का? विनायक सर, व्ह्यूजचं लिमिट वगैरे काय नाही. आता विषय काय झाला म्हणजे खरं सर की जितके तुम्ही लोक 19 फेब्रुवारीचे 12चा पण मुदत दिल्या 12ची, तर जितके 19 फेब्रुवारी 12पर्यंत होईल तितकं तुम्ही फायनल करा. आणि काही लोकांनी असा विषय केला आहे सर की फेक व्ह्यूज वगैरे वाढवल्यात, तर फेक व्ह्यूज वाढल्यात, त्यामुळे त्यांचं 2-2.5 हजार असं व्ह्यूज झाल्यात कंप्लीट आणि थोडं थोडं मायनसला यायला लागल्यात. मग त्याचं आम्हाला असं निरीक्षण आहे, जे लोक प्रामाणिक ह्या क्षेत्रात उतरल्यात त्यांनाच आम्ही नंबर देणार, जे गोरगरीब असून देत किंवा काय असून देत, पण ज्यांनी प्रामाणिकपणे ह्या क्षेत्रात फील्डमध्ये किंवा आमच्या भाषण स्पर्धेत चांगलं हे केलं आहे, भाषण त्यांचं एक नंबर आहे, त्यांनाच नंबर देण्यात येईल. ज्यांनी फेक वाढले त्यांनाच नाही आम्ही काही नंबर देऊ शकणार नाही किंवा आम्हाला शासनानं मान्यता आहे, स्वतः आम्ही सुद्धा काही करू शकत नाही. आता तुमचं सर्टिफिकेट किंवा मेडल बनवायचाच खर्च जातो आहे कमीत कमी तुमच्या घरापत्रात जे अहिल्यानगर किंवा ठाणे त्या साईडला आहेत त्या साईडला आमचं प्रमाणपत्र मेडल वगैरे पोचायचाच खर्च जातो 1000 किंवा 1500. तर ते स्वतः खर्च आम्ही प्रोडक्शन घातला, फक्त तुमची फी आम्ही घेतल्या, काही चार्जेस फक्त 100 रुपये. पण काही लोकांनी फेक वाढल्यात, त्यांचीसुद्धा आपण नोंद केल्या, पण जे प्रामाणिक 100% कारण आम्ही प्रामाणिक प्रयत्न केले आहेत. मग आम्हाला प्रश्न पडला होता की सगळ्यांचे व्ह्यूज कसे वाढलेत, आम्ही एवढं शेअर करून सुद्धा. हो सर, हां, हा मुद्दा बरोबर आहे की ज्यांनी प्रामाणिक केलेत ना त्यांचं आम्हाला नोटिफिकेशन वगैरे आहे, पण ज्यांनी फेक वाढले त्यांचं इतकं कसं काय व्हायरल गेलं का नाही ते आम्ही 2 दिवस त्या कॉलिंगमध्ये चालू आहे सर आमचं कॉलिंग, त्यांना आपण काही नंबर वगैरे काही देणार नाही. आणि 100% तुम्ही सर तुम्ही प्रामाणिक वगैरे सगळ्यांनी प्रयत्न केले आणि आम्ही 50% जे निकाल देणार आहेत त्यात खरोखर सांगतो, खरोखर तुमच्या सर्वांनी एक नंबर असं भाषण केलं आहे. आम्हीच कन्फ्यूज झालो की कुणाला नंबर द्यायचा, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी भाषण करणं काही सोपी गोष्ट नव्हं. प्रत्येक गोष्ट न गोष्ट विचार करून, विचारपूर्वक बोलून करायची आहे. 100% सर की राजगोल. हो हो, 100% तुम्ही प्रामाणिक प्रयत्न केलेले आहेत. व्ह्यूज जास्त असतील आणि भाषण विथ क्वालिटी असेल तर 100% नाही, पण तुमचे मार्क आहेत ना ते 100% ऑनलाईन शासन मान्यता आपलं मार्क तुमचे भेटणार आहेत. आणि ज्यांनी प्रामाणिक प्रयत्न केले ते आम्हाला इथं YT स्टुडिओला वगैरे किंवा आमच्या ब्राउझरला वगैरे दिसते. मेन पॉईंट नाही की तुमचं व्ह्यूज कुठनं येतात, तुम्ही शेअरनं व्ह्यूज येतात का तुमचं लोकं सर्च करून व्ह्यूज येतात का इंस्टाग्राम यूट्यूब फीडनं येतात, हे सगळं आमच्याकडे तुमचं पूर्ण डिटेल्स आहे. तुमचे लोक फक्त लाईकच करतात का व्हिडिओ पूर्ण बघतात हे सुद्धा आमच्यापाशी डिटेल्स आहे. तुमचं टाईम वॉच वगैरे आम्हाला सगळं कळते. तर काय नाही सर, आम्हाला सर आमचे प्रयत्नसुद्धा हो हो 100%. श्रेया कमी. हो हो हो. नाही, मी सगळ्यांचं इथं मी जे भाषण वगैरे बघितलं ना, सगळ्यांचा प्रयत्न वगैरे चांगला आहेत. फक्त मला म्हणायचं इतकंच आहे की आपण जे प्रामाणिक प्रयत्न करतोय का नाही, जे एक एक लोक दुसरे लोकांनी काय केलं आहे की एक्स्ट्रा पेमेंट किंवा पॅड करून व्ह्यूज वाढवल्यात, पण ते लोकांना वाटलं की समजणार नाही. पण आम्ही या फील्डमध्ये खूप आधीपासून आहे. मी चित्रपट लाईनला स्वतः मी काम करतो आहे. मी शिकाय भेटलं कमेंट लाईक पण नाही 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 नाही. सध्या विषय कसा आहे माहिती आहे का सर, आपण नियमाटीमध्ये टाकलेलं फक्त व्ह्यूज आम्हाला सुद्धा शिकाय भरपूर माहिती केला आहे. हो हो मॅडम, पूजा हो हो मॅडम, 100% 100% ज्यांनी खरोखर प्रामाणिक प्रयत्न केला आहे त्यांना न्याय मिळाला. हो 100% न्याय हा मिळालाच पाहिजे. ज्यांनी प्रामाणिक प्रयत्न केला त्यांना न्याय हा मिळालाच पाहिजे 100%. आवाज येत नाही, आवाज येत नाही. हो अहो ते जरा कॉल येत आहेत वरून, जिथं आपलं लाईव्ह चालू आहे ना तिथनं कॉल येत आहेत. त्यांचं काहीतरी वगैरे काम असेल, असून सोडा, काय विषय नाही. ज्यांनी खरोखर आवाज येतोय का माझा? हाय, हॅलो, आवाज येत नाही. हाय हाय हाय, आवाज येतो ना माझा? ओके. हां, ज्यांनी 100% प्रामाणिक प्रयत्न केलेत ना त्यांना येत येत आहे. Okay, thank you. आम्हाला तुमच्या माध्यमातून अजून त्यात एखादी महत्त्वाची भूमिका वगैरे किंवा मला तिथे एक संधी मिळाली तर खूप उत्तम होईल. 100% 100% आम्ही खूपच आहोत.
छान आहेत. वयोगट असते तर छान. हो, 100%च वयोगटचे आम्ही आता निर्णय घेतला आहे. जे महिला दिनानिमित्त आपण कार्यक्रम घेणार आहेत त्यात दोन गटामध्ये विभागणी किंवा तीन गटामध्ये विभागणी होणार आहे. लहान गट, मध्यम गट आणि मोठा गट. लहान गट कमीत कमी ना 10वीच्या आतला आपण घेणार आहेत. जो मोठा गट आहे तो 18 ते 25 किंवा 18 ते 30 आणि सगळ्यात मोठा गट आहे तो 30 ते 50. म्हणजे किती काय असून त्यात हायेस्ट लोक येऊन देतात. आणि तीन गटासाठी आपण पर्सनल तीन तीन असे चार्जेस वेगवेगळे आपण हे करणार आहोत. पण सगळ्यात मोठी स्पर्धा अशी असणार आहे की तुमचं लाईव्ह भाषण आम्ही घेणार आहोत. त्यात एक एक लोकांचं लोकल नाही किंवा त्यांचं जितके व्हिडिओ शेअर करतात तुम्ही लोक वगैरे बघत नाहीत, मग त्यांचं खरोखर भाषण चांगलं आहे, अशा लोकांना पण न्याय भेटला पाहिजे. आता आपल्या स्पर्धेत जिथं स्पर्धा घेतल्या एकेकांच्या लोकांनी काय केले, भरपूर ठिकाणी व्हिडिओ व्हायरल केले, त्यांचे व्ह्यूज आले आहेत आणि अशा लोकांचं खरोखर भाषण स्पर्धा चांगली आहे पण त्यांना हे भेटलेलं नाही, व्ह्यूज भेटलेला नाही. त्यांनी काय करायचं मग? प्रत्येका लोकांना आपल्याला न्याय भेटला पाहिजे. तर आम्ही असं सुद्धा एक स्पर्धा मोठी घेणार आहोत. ते आपला आता आम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे, वर आपलं लेटरवर आपण सेंड केलेलं आहे त्यांना शासनाकडे की आम्ही असं असे स्पर्धा घेणार आहे महिला दिनानिमित्त. तर त्यासाठी आम्ही लाईव्ह घेणार आहे आणि तुमचं काय असेल ते लाईव्ह भाषण होणार आहे. मग तुमचं त्यात यूट्यूबचा व्ह्यूजचा लाईकचा काही संबंध नाही. खरंच तुमचं किती टॅलेंट आहे ते लोकांबद्दल तुम्ही पोचवू शकता. आम्ही मतदाना दिवशी खूप साऱ्या लोकांबरोबर जाऊन सगळ्या चॅनलवरती जाऊन लाईक करायला सांगितलेले आहे, त्यामुळे आमचे लाईक फेक नाहीत. स्पर्धक अर्णव नंदकुमार यादव. हो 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 100% मॅडम. अर्णव यादव यांचं सुद्धा भाषण मी ऐकलं, खरंच एक नंबर भाषण आहे. हां सर, हे नियम खूप छान आहेत. हां सर, प्राजक्ता पटेल. हो, लाईव्ह असा होईल तर लाईव्ह नाही, लाईव्ह म्हणजे काय होणार आहे माहिती आहे मॅडम? आमच्या टीममध्ये कोणता एक पर्सनल एक व्यक्ती तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करेल, त्या मेसेजवर तुम्ही किंवा एक लिंक पाठवेल, त्या लिंकला तुमचं लाईव्ह भाषण चालू करायचं. तुम्ही एकदा लाईव्ह भाषण ऑन केलं की तिथलं आमचे स्पर्धक बघत राहणार आहेत. मग तिथं आज तुम्ही जर लाईव्ह भाषण दिलं किंवा तुमचं काहीतरी एक 5 मिनिटाचं भाषण वगैरे मागून घेतील आमचे स्पर्धक आणि यूट्यूब लाईव्ह करतील आणि पुढे निकाल चालू होईल की प्रत्येकाचं नाव घेऊन. त्यामुळं तुमचं 100% ज्यांनी खरोखर टॅलेंट आहे त्यांच्यात, त्यांचं खरोखर 100% प्रामाणिकपणे नंबर येणार पुढच्या स्पर्धेमध्ये. आणि ह्या स्पर्धेत आपण ज्यांनी फिनी फेक वाढवले त्यांचं काय आपण नाव रजिस्ट्रेशन केलं आहे शासनामान्यत, ज्यांचं खरोखर प्रामाणिकपणे त्यांचा नंबर येणार आहेत. आमचे सुद्धा प्रामाणिक प्रयत्न आहेत सर. हो, 100% तुमचं प्रामाणिक प्रयत्न आहेत. ह्या स्पर्धा पुन्हा लाईव्ह होणार आहेत का? नाही नाही नाही, ह्या स्पर्धा नाही, ही स्पर्धा पुन्हा लाईव्ह नाही. लाईव्ह म्हणजे काय विषय माहिती आहे का, की ज्या ज्या लोकांचे लोकल नाहीत आणि खरोखर त्यांनी भाषण चांगले केले, पण लोकांपर्यंत त्यांनी जाऊ शकत नाहीत. त्या लोकांना आपण न्याय दिला पाहिजे ना. त्यासाठी आपण काय केलं, लाईव्ह स्पर्धा घेणार नाही, फक्त तुमचे व्हिडिओ आहे ते आमच्याबद्दल लाईव्ह येणार. त्यासाठी यूट्यूबचा त्यात काही संबंध नाही. जे आहे ते नियमाटेवर जे आमचे जज आहेत ते सगळे ठरवणार की नंबर वगैरे कुणाच खरोखर भाषण चांगलं आहे. त्यात यूट्यूबचा आणि ह्याचा काही संबंध नाही. स्पर्धा पुन्हा लाईव्ह होणार. आणि आज लाईव्ह यायचं कारण म्हणजे आम्हाला भरपूर लोकांनी कमेंट वगैरे केले की आमचं व्हिडिओ वगैरे असं होतात किंवा लाईव्ह होत नाहीत की आमचा व्हिडिओवर थोडा कमेंट वगैरे वापरायचं. तर आता सगळ्या ऑल व्हिडिओची कमेंट वगैरे चालू केल्यात असं. हो मयूर जाधव, हो खरोखर खरोखर त्यांनासुद्धा न्याय मिळाला पाहिजे 100%. जितकं तुम्ही मित्रांनो ह्या स्पर्धेसाठी आतुर आहात त्याच्यापेक्षा जास्त आम्ही आतुर आहोत आणि तुमच्यासारखे स्पर्धक मिळालेत, खरोखरच आमचं भाग्य आहे. आणि ह्यातलं आम्ही सुद्धा आराध्या फणसे, हो हो मॅडम एक नंबर. आराध्या फणसे आम्ही व्हिडिओ बघितला, एक नंबर, खरोखर चांगलंच भाषण वगैरे त्यांनी केले. सर व्हिडिओचे हो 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 राजू हॅलो 100%. खरोखरच मित्रांनो, आणि आपल्या आज मी एक शब्द देतो, ज्या ज्या स्पर्धकांनी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे त्यांचं कुठेही म्हणजे काय वाया गेल्यास काय होणार नाही. आमचे भरपूर मार्केटला प्रोजेक्ट आहेत, त्या प्रोजेक्टमध्ये कोणाचाही तर चित्रपट लाईनला कोणाचा नंबर येऊ शकतो तुमच्या टॅलेंटनुसार, किंवा आमचे मार्केटला भरपूर पुणे साईडला, मुंबई साईडला, अहिल्यानगर, संभाजीनगर ह्या साईडला मोठे मोठे कार्यक्रम होतात आणि त्या कार्यक्रमात थोडं नुसतं एक 5 मिनटं किंवा 10 मिनटाचं बोलायसाठी आम्ही एक एक स्पर्धकांना 5-5 हजार रुपये, 10-10 हजार रुपये देतो आहे. मग त्यात आपल्या स्पर्धेमधले जर लोक आले तर त्यांना चार पैसेसुद्धा भेटतील आणि चांगलं नाव वगैरे होईल मार्केटला. तर ह्या आपल्या ज्या स्पर्धकांनी ह्यात भाग घेतला त्यांचा 100% कुठं ना कुठं तर चांगला फायदा होणार आहे. सर व्हिडिओ हो हो आम्ही सुद्धा आराध्या फणसे, हो 100% मी त्यांचा व्हिडिओ बघितला, एक नंबर व्हिडिओ आहे. आता आम्हालाच टेन्शन आले की निकाल इतक्या लोकांनी चांगला प्रयत्न केलेत आणि रिझल्टचं तर खरोखर मित्रांनो, तर आता एक 9च्या 9:30च्या दरम्यान रमेश इंगवले सर हे आपले लाईव्ह येणार आहेत. राहिलेले डिटेल्स वगैरे ते सुद्धा तुम्हाला सांगतीलच. फक्त एक 2 मिनटं मी बोलायचो, 2 मिनटं म्हणून 18 मिनटं बोललो मी. तर धन्यवाद. 100% प्रामाणिक लोकांनाचाच नंबर येणार आहे आणि प्रामाणिक लोकांच्या पाठीमागे आमचे Shivanand foundation कोण होणार महाराष्ट्राचा महावक्ता हा तुमच्या प्रामाणिकपणे पाठीशी असणार आहे आणि 100% आहे. असेच आता जी स्पर्धा होणार आहे अशीच भरपूर स्पर्धा आपण मार्केटला होणार आहेत आणि जे लोक आहेत त्यात एका ना एका स्पर्धामध्ये प्रत्येकाचा नंबर येणार हे आज मी लिहून देतो. तुम्ही का नाराज होऊ नका. प्रत्येकाची स्पर्धा, प्रत्येकाचे वेगवेगळे टॅलेंट आहे. एकाच टॅलेंट असेल ते की तुम्ही आमच्यात व्हिडिओ व्हायरल होतोय किंवा आमच्या व्हिडिओ व्हायरल होत नाहीत. पुढची स्पर्धा आपण अशी घेऊया की बिना यूट्यूबची स्पर्धा घेऊया. डायरेक्ट तुम्ही व्हिडिओ आमच्यापाशी पाठवा, त्यातनं आपण न्यायालय निकाल लावूया बिना व्ह्यूज लाईक करता. भरपूर स्पर्धा आहेत ज्यांना गायनाची वगैरे आवड आहे, ज्यांना ॲक्टिंगची आवड आहे, पण चित्रपट लाईनला त्यांना चांगली संधी दिली आपण आतापर्यंत. जे डान्सर वगैरे आहेत त्यांनासुद्धा आपण चांगली संधी दिली आहे.
ओके, मुंबई सिटीला मी छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये स्पर्धा घेतली, मुलांसाठी सुवर्ण संधी आहे. यामध्ये नंबर येऊ ना नाही येऊ, पण प्रत्येक पालक आपल्या पाल्याचा नंबर येण्याचा प्रयत्न करत राहते. हो पूजा यादव मॅडम, बरोबर आहे. नाही, खरंच सांगतो, ही स्पर्धा घेणं हे एक not a joke आहे. आम्हाला आधीच मान्यता भेटत नव्हती स्पर्धा घेणारी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल इतक्या लहान लोकांनी सुद्धा भाषणे वगैरे केलं आहे किंवा आमच्या वयाच्या, आता सध्या आमचं माझे एज आहे 20 एज, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या बोलायचं म्हणजे not a joke. प्रत्येक शब्द, प्रत्येक एकाने एक चूक. आता आपण तुम्ही भाषण केलं आहे, आम्ही आता मुदत तुम्हाला काय दिलेली, 5 फेब्रुवारी तुमचं भाषण आलं पाहिजे. पण विषय असा होता की जितक्या लोकांचं भाषण येत होतं ते आम्हाला मुंबईला लाईव्ह पाठवत होतं. त्यात तुम्ही जे काही शब्द बोललाय, चुकीचं बोललाय का बरोबर बोललाय, कारण स्पर्धात तुम्ही जर 5-5 मिनटं जर भाषण पाठ करायचं म्हटलं तर एका दुसरा शब्द त्या चुकतोय. पण ते आम्ही सगळं चेक केलं आणि त्यानंतर सगळ्यांचे व्हिडिओ अपलोड केलेत. थोड्या लोकांनी चेक केल्यानंतर आम्ही रिजेक्ट केले व्हिडिओ. तुम्ही असाच शब्द तुम्ही काहीतरी चुकीचं वापरला आहे, आम्हाला वरून आलं आणि तुम्ही नवीन पाठवा. कुठल्याही स्पर्धकाचा आम्ही नाराज केलेला नाही आणि ज्यांनी ज्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे त्या सगळ्यांनी सर्टिफिकेट, मेडल आणि शासनास ते सगळं भेटणार आहेत, जेणेकरून तुम्हाला भविष्यात त्या मेडलचा फायदा होणार आहे. आणि त्याचा फायदा काय होणार आहे ते तुम्हाला रमेश इंगवले सर सांगतीलच. सर, निकाल व्हिडिओ, निकाल आपला 19 फेब्रुवारी करेक्ट 12ला निकाल लागणार आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त. बरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी झाला. त्या दिवशी करेक्ट 12ला आपण निकाल फायनल करणार आहोत. आणि सांगण्यास तात्पर्य इतकंच आहे की तुमचा नंबर येवो ना येवो, पण तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल बोललाय हे खरंच खरंच सांगतो, कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे. जय शिवराय मित्रांनो. ऑफलाईन स्पर्धा असतील तर आम्हाला सांगत जावा, आमची मुलं भरपूर स्पर्धे असते, आमचा मुलगा भरपूर स्पर्धेत असतो आतापर्यंत 100%. हां, मी हे सांगायला सगळ्यांना की ज्यांनी आपण ऑनलाईन घेतल्यात, पण आता सध्या ऑफलाईनसुद्धा स्पर्धा आपण घ्यायच्या आहेत. मी काय बोललो, जे कुठल्याही स्पर्धकाचा आपण मन दुखवणार नाही, प्रत्येक स्पर्धकाला आपण न्याय देणार आहोत. रिझल्ट कुठे शो होणार? रिझल्ट हा तुम्हाला रिझल्ट कधी कुठं होणार ते सगळं तुम्हाला जर रमेश इंगोले संस्थापक अध्यक्ष सांगतीलच एक 5 मिनिटात ते सगळं. पण रिझल्ट हा आता तुम्हाला रिझल्ट काय आहे ते तुम्हाला दिसणारच आहेत. ऑनलाईन रिझल्ट काय लागणार तुम्हाला दिसणार आहे, तुम्हाला लिंक वगैरे येऊन जाईल किंवा यूट्यूबला दिसणारच आहे कोणाचा नंबर आला आहे कोणाचा नाही, त्याचा काही विषय नाही सोडा. स्पर्धेत तो सहभागी असतो. हो हो मॅडम, 100% मॅडम. आणि तुमच्यात आणि काहीतरी वेगळं टॅलेंट असेल किंवा समजा तुमच्यात आणि काहीतरी वेगळं माइंड येतं, अशी स्पर्धा घ्या किंवा ही स्पर्धा, ह्यासुद्धा आम्हाला पर्सनली व्हॉट्सअपला कमेंट करा, ती सुद्धा आपण स्पर्धा अरेंज करण्याचा 100% प्रयत्न करू. आमचं इतकंच तात्पर्य आहे की गावातील लोक ज्यांना व्यासपीठ भेटले नाही त्यांना व्यासपीठ 100% आमची टीम देणार, हीच फक्त आमचा उद्देश आहे, दुसरा काही उद्देश नाही.
तर चला, 5 मिनटं लाईव्ह यायचं म्हणलं तर 22 मिनटं काय तर लाईव्हला आलो. तर खरंच सगळ्यांचं मनापूर्वक आभार. छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल तुम्ही खरोखर भाषण केलं. शेवट नंबर येऊ ना येऊन दे, राहिला भाग तेव्हाच तुमच्या ह्याचा, पण प्रत्येकाला व्यासपीठ भेटणार, प्रत्येकाचा नंबर येणार हा शब्द मी आत्ता देतो. आणि खरंच खूप सर्वांचे धन्यवाद. आणि एक 18-19 फेब्रुवारी प्रत्येकाने तुम्ही आपलं पर्सनली मला पर्सनली पत्ता पाठवा, पूर्ण पत्ता म्हणजे जिल्हा, तालुका, गाव, गल्ली वगैरे. तुमचं पोस्ट स्पीड पोस्टनं तुमचं सर्टिफिकेट वगैरे प्रत्येकाच्या घरी आपण देणार आहोत. भरपूर छत्रपती शिवाजी महाराज के जय. सर, तुम्ही खरंच प्रामाणिक ट्राय करत आहात. हो, 100% मॅडम, thank you. प्रामाणिक हो, कारण प्रत्येकाला न्याय भेटला पाहिजे. कारण आपण सुद्धा आमचे व्यासपीठ असंच व्यासपीठ आहे की ज्या लोकांना व्यासपीठवर न्याय भेटत नाही ते आपण व्यासपीठ देतो आहे. आणि आत्तापर्यंत इतिहास आहे की आम्ही छोट्या छोट्या, आता स्पष्ट सांगतो की झोपडपट्टीतल्या मुलींना आम्ही स्टार केले, सुपर लावणी स्टार वगैरे केले, अशा अशा भरपूर अशा गोष्टी आहेत. आम्ही लहान लहान <clears throat> लहान लहान मुलांना सुद्धा चित्रपट लाईनला म्हणजे प्राधान्य दिले. <clears throat> सर, कुठे पाठवायचा आहे ॲड्रेस? हां, तुम्हाला व्हॉट्सअपला एक ह्याला आपलं कोण होणार महाराष्ट्राचा महावक्ता ह्या ग्रुपला एक नंबर येईल, त्या नंबरवर तुमचा फोटो, ज्या स्पर्धकांनी भाग घेतला त्या स्पर्धकाचा फोटो, नाव, पूर्ण डिटेल्स आणि मोबाईल नंबर पाठवा, जेणेकरून स्पर्धा झाल्यानंतर एक आठवड्याभरात प्रत्येकाच्या घरात, प्रत्येकाच्या घरापर्यंत पोचवायचं आमची टीम काम करणार आहे. तुमच्या गावापर्यंत तर आमचे 100% सर्टिफिकेट, तुमचं मेडल येऊन जाऊन तुमच्या कष्टाचं आहे ते, तुम्ही त्यात भाग घेतला आहे. ओके, हो. बाकीचे डिटेल्स तुम्हाला रमेश इंगोले सर सांगतीलच. तर सर्वांना पुन्हा एकदा जय शिवराय. आणि असंच भाग घेतल्याबद्दल आमच्या टीमकडून तुमच्या सर्व स्पर्धकांचे पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक अभिनंदन. Thank you.